सकाळ झाली, सकाळ झाली, साऱ्या सृष्टीला जाग आली. आणि किती वाजले माहिती का? 6 वाजलेली आहे. आणि इकडं मी टाकी धुवायचं काढलेलं आहे. इतकी माती झाली होती की काय सांगावा, कारण मधी एकदा पाऊस खूप आला होता जोराचा 15 जुलैचा, त्याच्यानंतर टाकीत पाणी नव्हतं. मग टाकीत पाणी घातलं तर इतकी माती माती, ही पाही माती दिसते. उरलेलं पाणी मी तिकडं गुलछडीला टाकलं. म्हटलं आपली गुलछडीत लवकर तरी येईन. 2 वर्ष झाले का 1 वर्ष झाले ते गुलछडी लावली आहे, अजून त्या गुलछडीला फुलं यायचा पत्ता नाही आहे. कारण खूप जर पाणी असतं तर इतके दिवस आलं असतं गुलछडी, पण मग ते असो. आता मी हे टाकी स्वच्छ करते आणि पाणी 6:30ला जाणार आहे, म्हणजे 6 वाजता, म्हणजे माझ्याजवळ आहे फक्त 15 मिनटं. काका बुच्चन लावायला जातील तोपर्यंत माझी ही टाकी धुवून झाली पाहिजे.
टाकी स्वच्छ करायची आहे, मी स्वच्छ करू का? जमेल का मला हे करायला? टाकी कशी स्वच्छ करायची? पायाने होईल का माझ्या? नाही हो राहिली.
निघ निघ पटकन, मला पाणी कर.
चांगलं टाकी स्वच्छ करत होतो मी, आता तूच कर, तूच जाणार. चाललो मी आता खेळायला, बाय बाय.
टाकीमध्ये जास्त करून मातीच होती, शेवाळलेलं अजिबात नव्हतं, त्यामुळे मला काही त्रास जास्त घासायचा होणार नव्हता. यासाठी मी सर्वप्रथम म्हटलं की खराटा घ्यावा आणि खराट्याने पहिली जी माती चिटकून बसलेली आहे ती काढून घ्यावा. पण आता माती जेवढी चिटकलेली होती त्याच पद्धतीने त्या मातीने डागसुद्धा सोडलेले होते आणि मग मला ते घासणं भागच होतं. मग म्हणून मी रबरी जो घासणी आहे त्या रबरी घासणीने सर्वप्रथम घासून घेत होते, पाहत होते की रबरी घासणीने निघत आहे की नाही, आणि त्याच पद्धतीने माझं रबरी घासणीने घासायचं काम चालू होतं. आता टाकी घासून झाली, मग आणायला गेली. तुला काय गुतले?
अगं कशी घासली पाहता नाही तर मी मदत करतो. अगं आयो, अजून तुला लई घासावं लागणार आहे, अजून घास चांगली.
रबरी घासणीने एवढी घासून काढलेली आहे आणि अजून ती बरंच घासायची बाकी होती. टाकीत फक्त आहे ना माती होती, त्यामुळं हे मला करायचं काम पडतं. अजून एकदा हात द्यावा लागेल.
मी टाकीवर चढते. हिला काम वाढव करते.
आता यूज करते मी ही घासणी. आता रबरीने घासणीने घासून झाल्यानंतर मला वाटलं की ती अजून निघालेली नाही आहे, म्हणून मी आता तारेची घासणी घेतली आणि आतमध्ये, खूप आतमध्ये जाऊन ती मी घासत होते. तारेच्या घासणीने काम अगदी सोपं झालं होतं, पटकन असं घासून झालं होतं आणि अगदी पांढरी शुभ्र दिसत होती. आणि हे घासायचं काम माझं अगदी 15 मिनटाच्या अगोदर झालेलं होतं, कारण बाकीचे 15 मिनटं 20 मिनटं मला ही टाकी भरण्यासाठी वेळ पण हवा होता, कारण पाणी जाणार होतं. तसं तर मला निरमा आणि लिक्विड टाकून स्वच्छ करायची होती, पण काय करणार की म्हटलं की जाऊ दे, आता आपल्याला काही वेळ एवढा नाही आहे, कारण काका इकडं बुच्चन लावून आलेले होते आणि माझं तसं तर टाकी स्वच्छच झालेली होती, मग एवढं काही लिक्विड आणि निरमा टाकायची मला काही गरजही भासली नाही. आणि आता माझं काम शेवटच्या टप्प्यावर, म्हणजे अगदी टाकीचं जे तोंड होतं त्या तोंडावर ते तोंड मी चांगलं घासून पण घेत होते आणि झालं. आता ही टाकी पूर्ण स्वच्छ झालेली आहे. आता जो टाकीचा जो खालचा भाग आहे म्हणजे बुडाचा भाग, तिथं खूप माती झालेली होती, ती माती मला धुवून काढायची होती, स्वच्छ करायची होती. त्याचबरोबर ज्या जागेवर मी ठेवलेलं होतं फरची, ती फरचीसुद्धा मला अगदी स्वच्छ करायची होती. तर हे माझं काम आता शेवटच्या टप्प्यावर पूर्ण झालेलंच होतं आणि मी एक वार पुन्हा टाकीमध्ये पाणी ओतून आणखीन जेवढी माती असेल तेवढी माती मी काढायचा प्रयत्न करत होते. तर अशा पद्धतीने माझी ही टाकी फायनली सर्व स्वच्छ झालेली होती. अशा पद्धतीने टाकी स्वच्छ करून मी इथं ठेवलेली आहे. आणि आता गळती का नाही ते पाहावं पण लागणार. तर ही आपली अशी क्लीन क्लीन झालेली आहे. नळाला पाणी गढूळ नसलं म्हणजे बरं आहे. तर बघा पूर्ण करून क्लीन केलेली आहे. 6 वाजून 22 मिनटं झालेले, म्हणजे 8 मिनटात ही टाकी भरली पाहिजे. भरेल का नाही काय माहिती, आरतीच भरणार आहे, घरातलं पाणी पण भरायचं आहे. निदान 2 हंडे तरी झाले पाहिजेत. मस्तपैकी पाणी भरून झालेलं आहे. अरे रे शेवाळ पण आलं गं बाई, काही खरं नाही. टाकी एवढी स्वच्छ केली होती.
आउच, ही वरचं रिफ्लेक्शन. पाणी झालं आहे भरून, हिरवं हिरवं दिसतंय कारण हे याचं आहे रंग. पण शेवाळ पण आलेलं आहे. आता काय करायचं, ही नळ्यामध्ये जे आहे ना, <laughs> अरे देवा, एवढी स्वच्छ केली, काय करणार. पण असं लय माती होती ह्या नळ्यांमध्ये घुसतं ना शेवाळ, ते आता होतच. सकाळचं आमचं वातावरण. आजचा व्लॉग अर्धा होईल आणि उद्याचा व्लॉग अर्धा होईल, कारण आज मला जायचं आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चला माझ्या मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला चला आता माझी सर्व कामं, टाकी धुवून काढली, त्याच्यानंतर सगळी कामं झालीत आणि आता लागली आहे स्वयंपाकाला. आणि आज मी बनवणार आहे तांदूळशाची भाजी. पण मागच्या वेळेस आपण कशी उकडून बनवली होती, तर आता उकडून न बनवता डायरेक्ट मी तेलामध्ये परतून घेणार आहे. तर त्या पद्धतीने सुद्धा भाजी केली जाते. तर हा दाखवायचा माझा एक उद्देश आहे. तर चला, रानभाजी मी बनवत आहे तांदळशाची. आणि आज मी बाहेर जाणार आहे संगमनेरला आणि माझे जे कपडे आहे ते बहिणीने जो ड्रेस घेतलेला आहे तो माझा शिवायला मी टाकलेला होता, घेण्यासाठी मी जाणार आहे. तर मला असं वाटलं की हा व्लॉग काही होणार नाही, पण होईल आणि आल्यानंतरचा बाकीचा व्लॉग होईल. चला आता करूया रेसिपीला सुरुवात. कांदा आणि लसूण मी आधीच ऑलरेडी टाकलेला होता, हळद पण टाकलेली आहे आणि ती काही जरा क्लिप राहिली माझी दाखवायची. तर चला डायरेक्टली आपण बघूया. आता मी तांदूळशाची भाजी करते, पण आता उकडून नाही करणार, तर मी अशीच बनवणार आहे. सुरुवातीला मी तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये मी लसूण टाकलेला आहे 8-10 पाकळ्या आणि आता कांदा तो चांगला परतून घेत आहे आणि त्याच्यामध्ये हळद पण टाकलेली आहे मी रंग येण्यासाठी. आता यामध्ये लाल मिरची आणि लगेचच मी मीठ टाकून घेते, म्हणजे ज्यावेळेस भाजी टाकेन त्यावेळेस सगळीकडं मीठ हे लागलं जाईल. काय होतं कधी कधी ते मीठ <laughs> लागत पण नाही काही काही ठिकाणी, उकडलेल्या भाजीमध्ये असंच होतं. पण आज मी ही डायरेक्ट अशीच बनवणार आहे.
आता यामध्ये टाकत आहे मी तांदूळसाची भाजी. छान अशी हलवून हलवून घ्यायची. याला पाणी सुटलेलं असतं, ह्या पाण्या सुटलेल्याच याच्यावर आपल्याला ही भाजी करायची. आणि वाटलंच तर शिजलेली नाही आहे तर थोडं टाकलं तरी काही हरकत नाही. तर भाजी पूर्ण बसली आहे, अजून ती खूप बसन.
A few moments later.
तर ही आपली भाजी पूर्ण झालेली आहे. न उकडवता सुद्धा ही भाजी डायरेक्ट शिजवता येते. तर हे पहा, पूर्ण शिजलेली आहे आपली ही झालेली भाजी. अजून आपल्याला जर आणखीन कोरडी करायची तर आपण कोरडी करू शकतो, पण यामध्ये अशी शिजून होते, पाणी वेगळं करून काही गरज नसते. तर हे दोन पद्धतीने आपण, मी आत्ताच परवाच्या दिवशी केलेला व्हिडिओ होता, त्याच्यात रानभाजी उकडून केली होती आणि ही जी केलेली आहे ही डायरेक्ट आपण अशी बनवू शकतो. फक्त धुवून खूप पानं घ्यायचे आणि मग ही भाजी टाकायची. बघा, ही आपली तांदूळस्याची भाजी.
1 hour later.
सकाळची लवकर उठली, 5, 5:15ला तर उठली. रोजच्या नित्य नियमानुसार 5:15ला उठले, आवरलं आणि पहिले म्हटलं टाकी स्वच्छ करावं, कारण उद्या काका काही टाकीला हे लावणार नाही, म्हणजे उद्या काही फोर्समध्ये पाणी नसेल. आणि मग काय, मग ते झाल्यानंतर मग पटकन आवरलं माझं घर, धुणं भांडे सगळं, आंघोळ, देवपूजा आणि स्वयंपाक पण. स्वयंपाक म्हणजे अगदी म्हणजे 8:30लाच झालेलं होतं, सगळी कामं म्हणजे धुणं भांडे वगैरे. आणि त्याच्यानंतर मग मी 9, 9:30ला मी म्हटलं, थोडा विचार केला की मला आधी सांगितलं आहे की माझा ड्रेस हा 25 तारखेला होणार, डेफिनेटली होणार, म्हणजे तारखेच्या अगोदर होणार असं सांगितलं होतं. पण मी तरी पण म्हटलं नको, कशाला चान्स, आपण फोन करून पाहूया. म्हणून मग मी ती जी ड्रेसची पावती कुठं ठेवलेली होती ती शोधण्यात मला बराच वेळ लागला. बघितली, फोन केला आणि म्हणाले की अजून तुमचा ड्रेस 2 दिवसांनी होईल.
सर्व आवरून ठेवलेलं, आता सर्व आवरून ठेवलं होतं मी. आता काय, आणि मग आता राहिलं म्हणजे 2 दिवसांनी ड्रेस आणायला जावं लागेल. तर अशी गंमत सकाळची धावपळ धावपळ करा, सकाळचा आवरा धावपळ करा आणि ड्रेस अजून झालेला नाही. म्हणजे मी जाणार होते संगमनेरला, तर माझं असं रद्द झालं. चला आता आपलं कंटिन्यू काम आहेच आहे. आता जेवण पण मी लवकर करून ठेवलेलं आहे, लवकर झालेलं आहे जेवण. आता बाकीचे कंटिन्यूस कामं जेवढे होतील तेवढे करूया. आता असं चकचकीत ऊन पडलेलं आहे बघा, सूर्यदेव आलेला आहे आकाशात. दुपारचा 1:30 वाजलेला आहे आणि पावसाला झिमझिम सुरुवात झालेली आहे. सकाळी उघडलं होतं, मला असं वाटलं की आता पाऊस येतो की नाही, पण पाऊस अगदी झिमझिम स्वरूपात येत आहे. आम्हाला आहे ना खूप मोठ्या पावसाची, आता हा झिमझिम झाला ठीक आहे, पण खूप मोठ्या पावसाची सुद्धा प्रतीक्षा आहे. पण कधी पडतो काय माहिती. जसा 15 जुलैला पाऊस आला होता ना, अगदी त्या स्वरूपात हा पाऊस पडावा असं वाटतंय. आणि आपल्या वावरामध्ये अजून कसं झालेलं आहे, इकडचं राहिलेलं आहे थोडंफार, म्हणजे आता हे आम्ही झांबडूच राहिलो असंच म्हणायचं आहे. कारण जिथं उगवलं तिथं गवत किंवा केनपाट काढायचं, तर इथं आणि तिकडं असं चाललेलं आहे आमचं काम. तर एकदम म्हणजे आता निंदायचं वगैरे पण नाही, आता निंदलेलं तर आहेच आहे तिकडं, फक्त इथं नव्हतं निंदलेलं. मग आता इथं जेवढं उगवलेलं आहे ना तेवढा तेवढा भाग जाऊन काढायचा, म्हणजे दिसलं का काढायचं. याला झांबडणं असं म्हणतं, म्हणजे गवत जिथं जिथं दिसन तिथं तिथं काढायचं. आता पाऊस अगदी झिमझिम स्वरूपात आहे, म्हणजे खूप काही असा नाही, म्हणजे अगदी रेशीम रेशीम स्वरूपात. आता ही आपली सोयाबीन बघा, अगदी कडेकडेला, म्हणजे इकडे जे आहेत ना ती जास्त वाढलेली आहे आणि त्या मानाने तिकडची कडेची पण जास्त वाढलेली आहे. फक्त मध्यभागी काय झाले काय ना, त्याची वाढच खुंटलेली सारखी, म्हणजे अशी बारीक बारीक स्वरूपात ती काही तिथं वाढ दिसत नाही. या मानाने हे इथं कडेकडेनी जास्त वाढलेली. आता काय कारण असावं बरं हे, की कडेकडेनीच का जास्त दिसते आणि मध्यभागी का दिसत नाही? कोणाला माहिती असेल तर जरूर सांगा.
ना दुपारचा कोकिळ येत असतो, कुठं बसले आपण बघूया.
माझी चव लागली, लगेच कसा शांत झालेला आहे. आपले चिक्कूला चिक्कू येणार भरपूर. हे किती काळ्याच्या स्वरूपात लगडलेले सगळीकडं. एक आलाय बघा मोठ्या रूपात, दुसरा पण दिसत आहे. मच्छर खूप आहे, मच्छर खूप आहे, मच्छर खूप आहे. चाचणी काय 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 माहिती. उफ. हे चिकूचं झाड बरंच मोठं असं विस्तारलेलं आहे. कुठे गेला कोकिळ? आता घरात गेला का मग आता आरडत बसून. आज माझं जायचं रद्द झालं. असं झालं की मी सकाळी फोन केला होता, त्यावेळेस जो टेलर होता तो घरी होता, त्याला माहिती नव्हतं नेमकी माझा ड्रेस झाला आहे की नाही. तो म्हटला की नाही झालं, डायरेक्ट असं म्हटलं आणि म्हणे की आता दुकानात जाईन तेव्हा कळेल. मग त्याच्यानंतर मी जवळजवळ 1 वाजता फोन केला. 1 वाजता फोन केल्यानंतर कळालं की तो दुकानात गेल्यानंतर मग माझा नंबर विचारला ड्रेसचा आणि त्यानंतर कळालं की माझा ड्रेस झालेला आहे. तर म्हटलं आता कुठं 1 वाजता निघू आणि घ्यायला जाऊ, पुन्हा गाड्याचा येण्या जाण्याचा प्रॉब्लेम असतो. आता उद्या बघू. आणि तसं अजून एक दुसरं पण काम आहे, पण उद्या रविवार असल्यामुळे ते दुकान बंद आहे की चालू आहे हा पण एक प्रश्न आहे. मग आता बघूया. लई गोंधळ, लई गोंधळ. संध्याकाळचे 5:30 आणि काका झांबडू राहिलेले आहे सोयाबीनमध्ये. का हो काका? काका याला काय म्हणतात? सोयाबीन जांभळणे म्हणतात का गवत जांभळणे?
सोयाबीन झांबडणे, गवत झांबडणे एकच ना.
ते केनपट आहे ना, फेकून द्यावं लागेल काका, गोळा करून तिथं नका ठेवू, ते पुन्हा फुटणार आहे. तर केनपट आहे इथं, इकडं आहे, हे इथलं काढायचं आहे, इथलं राहिलं, इथून इथून माझं हे पहा, इथून इथून असं, इथून असं, इथून. तर ते सोयाबीन दिसतच नाही आहे इथं. <laughs> असं आहे. पण आता हे गवत नाही ठेवायचं, हे काढायचं आहे. तर इकडे सोयाबीनच नाही आहे, इकडं सगळं केनपटच आहे.
हे इकडं असं खूप असं केनपट झालेलं आहे आणि इकडची लोकांची गोणपटं पण आलेली आहे. आणि इकडं खूप असं आहे ना प्लॅस्टिक कागद झाले फेकून इथं आहे ना फेकायचं काम चालतं इथं. इथं सर्व प्लॅस्टिकचे कागदच सापडतात. हे म्हणजे आमचं शेत म्हणजे कचरा कुंडी आहे या साईडचं. तर ते सुद्धा उचलून मला त्या साईडला ठेवायचे. पण अजून हे सोयाबीनचं आपलं चांगलं झांबडायचं आहे. तिकडं आलेले आहे शेळ्या. ते करायचं म्हणजे ना जरा सकाळपासूनच बसावं लागणार आहे. तर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचा म्हणजे आमचं हे खेड्यातील जीवनाचा लॉग, Village Vlog, हे आमचं मळ्यातलं जीवन म्हणजेच दिवसभराचा लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन लॉगमध्ये. तोपर्यंत
होतं काय रे हे असंच आहे ना, वर जाऊन बसताना म्याव म्याव करता. तर याला घ्यायचं खाली, मला आणखीन इथं आता इथून इथून चढायचं असं वर आणि त्याला घ्यायचं. जातोच कशाला मी म्हणते, नाही उतरता येत तर. आणि ती शिडी ना, शिडीवरून जातो कुठून ये बाई.
ही अशी गंमत आहे, शिडीवरून चढता येतं पण त्याला उतरता येत नाही.